नमस्कार मी पंजाब डक आज आहे पंचवीस जून दोन हजार पंचवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सरोदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विपुरलेला स्वरूपात राहणार आहे सरोदूर पडणार नाही म्हणून ही अंदाज लक्षात द्यायचा राज्यामध्ये आता जे वारं चालू आहे ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मध्ये आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त म्हणजे सांगायचं झालं कोकणात मध्ये सातारा सांग सांगा सांगलीकडला का काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर त्याच्यानंतर तसा पुढं नाशिक पर्यंत शिंदे नाशिक पर्यंत ते पट्टा म्हणतात कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा म्हणतात ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हा निर्लक्ष येत आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र आणि तेवीस मध्ये हे विदर्भाच्या इकडल्या पट्ट्यातच पाऊस पडणार परत एकदा सांगतो म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलढाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ यवतमाळ अकोला आणि हे नांदेडचा ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस पडणार आणि परभणी जिल्ह्यात देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे म्हणजे सर्व दूर पडणार नाही हे अंदाज लक्षात येतात पण तेवीस चोवीसचा मात्र तेवीस चोवीस पंचवीसचा मात्र लातूर भागाकडे पाऊस असणार आहे तेवीस चोवीस तेवीस चोवीस पंचवीस लातूर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर नांदेड परभणी बीड ह्या तेवी भागामध्ये तेवीस चोवीसच्या दरम्यान पाऊस असणार आहे सर्व असा काही पाऊस नाही फक्त जिल्ह्यामध्ये कुठेतरी अर्ध्या भागामध्ये येऊन जाईल म्हणून हा न लक्षात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच शेतकऱ्याला एक उद्या मिशी दिलं जाईल धन्यवाद